वैभवांच्या पुण्यनिग्रेमध्ये या सर्व सीडीच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या विकास कामाचं उद्घाटन होत आहे त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या सरकारचे खासदार आदरणीय सुजयदादा विखे पाटील उपस्थित असलेले मंचावर सगळेच मान्य वाहक पत्रकार बंधू आणि ज्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू दिसत आहे हे सगळे बंधू आणि भगिनी आज खरं म्हणजे दादांनी शिर्डीचा अनेक प्रकारचा विकास दोन हजार एक पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत सातत्याने नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून केलेला आहे ज्या ज्या संपूर्ण गरजा शिर्डी चेहऱ्याला पाहिजे त्या संपूर्ण गरजा देण्याचं काम नामदार साहेबांनी सातत्याने आपल्या शिट्टीकरांना दिलेलं आहे अलीकडच्या काळामध्ये जेव्हा नामदार साहेब महसूल मंत्री झाले महसूल मंत्री झाल्यानंतर जे आपल्या इथं महामंडळाची शेती होती ती पूर्ण आपल्या शिर्डी नगर परिषदेकडं वर्ग केली आणि ज्या आपल्या लोकांना पाहिजे ज्या आपल्या लोकांना घरकुल पाहिजे जे चांगलं घरकुल देता येईल घर देता येईल त्याच्यासाठी सुदैदानी आणि साहेबांनी अथक प्रयत्न केले आणि आज तो दिवस तुमच्या आणि आमच्यासाठी आनंदाचा क्षण म्हणलं तर भावगो ठरणार नाही आज या क्षणामध्ये आपण सगळ्यांना साक्षीदार आहोत दादांनी आता इथं स्क्रीन बघितली सगळ्यांनी का झोपले होते बघितली ना किंवा पाठीमाग हातवर करा बर आता घरकुलाचं दाखवलं त्यांनी सुसृष्टी दाखवली महिलांना फिरण्यासाठी ट्रॅक दाखवला पुरुषांना फिरण्यासाठी ट्रॅक दाखवला उद्या आपल्या भविष्यासाठी चांगल्या प्रकारच्या टुर्नामेंट म्हणजे क्रिकेटच्या मॅचेस भरतील अशा प्रकारचं स्टेडियम दाखवलं आणि वर्षापासून सातत्याने शिर्डी शहरामध्ये जो प्रलंबित प्रश्न होता तो शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा तो सुद्धा दादांनी आज आपल्यासमोर दाखवलेला आहे तेव्हा टाळ्यांच्या गजरामध्ये दादा स्वागत करायचं आता या कामनेच तर बसले बसले होत नाही नी, नी, आता आम्ही नीच म्हणतो दादा हे करा शिवसाहेब म्हणतील हे करा पण ते करतानी दादांनी आणि साहेबांनी आता प्रयत्न केलेले आहे मंत्रालयामध्ये जाऊन स्वतः फायली कितपर्यंत अधिकाऱ्याला पोहोच करणे अधिकाऱ्याला विनंती करणे तो प्रस्ताव मंजूर करणे ते प्रस्ताव त्याच्या मंत्र्याच्या माध्यमातून मंजूर करून आणणे आणि मग आपल्याला एवढं आज ते वैभव पाहायला भेटतं ते फक्त सुजयदादा आणि साहेबांमुळे मिळतात काल परवा उद्योग मंत्री उद्धव उदय उदय सावंत साहेबांचे त्यांनी सांगितलं का दादांनी काल परवा आय टी आयचं टाटा इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून उद्घाटन झालं तर त्या माध्यमातून उदय सावंत साहेबांनी सांगितलं का सुजयदादा ही व्यक्ती मी पहिल्यांदी पाहिलेली आहे एका मंत्र्याचा मुलगा एका गर्भ श्रीमंताचा मुलगा एका कॅबिनेट मंत्र्याचा मुलगा पण माझ्यासमोर सकाळी येऊन बसणार टेबलावर मला सांगणार साहेब एवढं काम करायचं मला लाजला व्हायचं मी स्वतः सांगितलं काय काम आहे तुमचं काम मी करून देण्यासाठी मला लाज वाटली आणि मी बऱ्याच वेळेस लाज म्हणजे प्रत्येक वेळा येऊन बसायचे दादा उदय सामंत साहेबांच हे काम करा ते काम करा ते काम करा त्या माध्यमातून आपल्या आय टी निर्मिती झाली आणि तिथं टाटा इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून हजार पोरांना रोजगार उपलब्ध होण्याचं काम उद्या भविष्यकाळात होणार आहे आणि ते करीत असताना फक्त तीनच ठिकाणी त्या इन्स्टिट्यूटची निर्मिती झाली एक झाली गडचिरोलीला दुसरी झाली रत्नागिरी आणि तिसरी झाली शिर्डीमध्ये ते काम फक्त सुजयदादा करू शकता आता आपल्याला वाटतं नाही सोपं काम आहे सुजयदादा मंत्र्यांचा मुलगा आहे करू शकतो कधी पण काम तसं नाही रात्रहून दिवस त्याच्यासाठी मेहनत करायला लागते त्याच्यासाठी तिथपर्यंत मंत्र्यापर्यंत जायला लागतं आणि त्या मंत्र्यांची फाईल जी सचिवांना घेऊन जाते ती स्वतः फाईल घेऊन त्या मंत्र्यापुढे जायला लागतं आणि ती फाईल मंजूर करून जातात तेव्हा आपण आज एवढं आज टीडीचं वैभव पाहू शकतो पाहू शकतो की नाही अरे जेव्हा त्या कार्यक्रम पाहू शकतो की नाही हा तर मग हे सगळं कार्यक्रमाचं श्रेपणा दिलं पाहिजे अरे माग सांगा ना हे सगळं श्रेय साहेबांना आणि तुझ्या दादांना आपण सगळ्यांनी दिलं पाहिजे आणि त्यांच्याशिवाय पर्याय नाही आज समजा शिवसेना बरोबर आहे आज समजा राष्ट्रवादी बरोबर आहे पण उद्या होणारा भविष्य काळाचा नगराध्यक्ष सुद्धा राधाकृष्ण विखे पाटलांचाच होणार आहे आता ते बरोबर आहे त्यांची कुंडी जमली त्यांचं गुण छत्तीस ते जुळून आणले दादानी आणि दादांच्या बरोबर काम करायला कमनगर भाऊ लयमी लागेल याला छत्तीसगुड लागायचा शिवाय काम करून देते ही रमेश पण ती दादाने आणि या तुमच्या गुणमुळे आज तुम्हाला नगरपालिकेमध्ये तुमचं स्वप्न साकार होणार आहे आणि मी तुम्हाला सांगतो तुमच्यापेक्षा पेक्षा नगराध्यक्ष काय म्हणतो आबा काही बोलायचं आहे का तुम्हाला <laughs> साहेबांचंच होणार आहे सुविधाच होणार आहे आणि नगरपालिकेत दादांचे नगर चौक तास नाही असं मला वाटतं बरं का आता, तुम के का आता के के में ते तुम्ही तुमचा अंतर्गत बघून घ्या काय असून ते आता कमलगर जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करते रमेश तुमचे त्यांच्या पुढे दाद्यांना नाही तुम्हाला पण एक मात्र साहेबांची आपल्या साहेबांची सवय वेगळी आहे समजा मी कुठं गेलो परत आलो तर साहेब परत चोंबळून घेतात आपले मोठे साहेब दादांच्या मात्र बाबतीमध्ये नाच करायचा नाही मात्र तो अरे मला सुद्धा घामकुर राहिला तर ज्यांनी प्रामाणिक केलं त्याच्यासाठी दादा काही करत आहे ज्यांनी बेन केली त्याच्या बरोबर फोन द्यायचं सुद्धा दादा काम करतात आमच्या साहेबांचा स्वभाव वेगळा होता साहेबांचं मन वेगळं होतं दादांचं मन खंबीर आहे ते काय नाही पण एक मात्र एखादा दिलेला शब्द एखादा दिलेला शब्द तो प्रामाणिकपणे शेवटपर्यंत नेणे आणि ते घडून आणि ताकद फक्त सुजयदा विखे पाटील मध्ये काल परवा श्रीरामपूर मध्ये अनेक आंदोलन झाले अनेक प्रकारचे घोषणा झाल्या अनेक प्रकारचे उपोषण झाले पण दादानी आणि साहेबांवर बनार घेतल्यानंतर तो अप्रतिम पुतळा इतका अप्रतिम झाला हजारो लोकांनी ते साक्षीदार होते आणि दादानी सांगितले अर्धा दा तास फटक तेव्हा ते कार्यक्रम काय झाला तेव्हा मला तुम्हाला विनंती करायची आहे साहेबांबरोबर दादा बरोबर काय राहायचंय काय राहायचंय बेट पाठीमाग पाठीमाग हे आमचे स्टेट वेळेस लोकांना सगळं समजून गेलं तुम्हाला तुम्हाला तुम्हा आपल्याला सगळ्यांना प्रामाणिक राहते येणाऱ्या कालावधीमध्ये येणाऱ्या निवडणुकीसाठी राहणार का मग त्यासाठी साहेबांनी एवढं काम केलं दादांनी एवढं काम केलं आपण त्यांच्याबरोबर प्रामाणिक उभं राहिलं पाहिजे दादा सांगतील तोच शब्द आपल्याला अंतिम असला पाहिजे बरोबर आहे ना मग आपण सगळ्यांनी त्यांचं ऐकलं पाहिजे भविष्यकाळामध्ये प्रत्येक वेळेस ऐकलं पाहिजे मी दादांचं सांगितलं तुम्हाला कसं आहे मी निस्तं थोडं सांगितलं दादांचा बाबा आता याव गडे तुम्हाला मी सांगायचं सांगण्या सांगण्याला घाम पाडला त्यांनी या नगर जिल्ह्यामध्ये संगमे जवळ तो वास करीत नाही त्यांचा कोणी आपण त्याला किरकोळ आहे तरी बाया नाही ना सांगायला ना नाही तर बायाला ना? सांगितलं सुंदर कोळा आपण नादत करीत नाही आपण कोण हा घर काढला घर काढला सोप्पम नाही व ते सोपं काम नाही काय सांगायचं पण दादा परमेश्वरांनी त्यांना एक एवढी मोठी देणगी दिलेली आहे पैशाचा गर्व नाही आता कोणत्या भाषण केलं का आपल्या बरोबर सर्वसामान्य माणसं खाली बसलेला एक व्यक्तिमत्व आहे दादा विखे पाटील खाली बसले होते ते चित्रपित पाहण्यासाठी असं शक्यतो कुठे घडत नाही पण आपल्या नगर जिल्ह्याचं ते भूषण आहे दोघ साहेब आणि दादा हे आपल्या नगर जिल्ह्याचं एवढं मोठं भूषण आहे ते महाराष्ट्र सुद्धा आपल्याला नेते मिळू शकत नाही हा म्हणून माझी एक विनंती आहे आपल्या सगळ्यांना जे वयस्कर असतील त्यांनी खाली बसायचं आहे पत्रकारांनी खाली आहे जे ज्येष्ठांनी त्यांनी खाली बसायचं आहे सगळ्या तरुणांनी शुसृष्टीसाठी आपल्या स्टेडियमसाठी घरकुलासाठी आणखी जे विक्रेत्यांच्या वाटप आहे त्याच्यासाठी आणि उद्या होणाऱ्या भविष्यासाठी सगळ्या कामासाठी दादांना दा उभे राहून हात वर करून बनवताना द्यायचे सगळ्यांनी उभे राहायचं प्रामाणिकपणाने सगळ्यांनी वयस्कर सोडून बाकी सगळ्यांनी उभे राहायचं एकदा दोनदा तीनदा करायचं करा।